पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांची बैलगाडीमधून मिरवणूक काढण्यात आली. तब्बल पंचेचाळीस वर्षानंतर वाई विधानसभा मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपदाचा मान मिळालाय. त्यानंतर ही मिरवणूक काढण्यात आली. नागपूर येथे शपथविधी झाल्यानंतर प्रथमच मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हे सातारा जिल्ह्यामध्ये आले. यावेळेस त्यांचं जल्लोषात स्वागत केलं गेलंय. यावेळेस त्यांची बैलगाडीमधून मिरवणूक काढण्यात आली आहे. तर रस्त्याच्या दुतर्फा जेसीबीतून फुलांचा वर्षाव सुद्धा मकरंद पाटील यांच्यावर करण्यात आला आहे.
वेळेला तर लोकभावना खूप म्हणजे तीव्र होती की काही करून यावेळेला मंत्रिपद आपल्याला मिळालं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं दादांच्या माध्यमातून महायुती सरकारनं, मग देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालचं जे महायुती सरकार आहे, या सरकारमध्ये मला कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी निश्चितपणाने मिळालेली आहे.